निकाली नागनाथ केसरी कुस्तींचे जंगी मैदान मोहोळ येथील नागनाथ विद्यालय व ज्युनियर कॉलेज इथं आयोजित करण्यात आलं आहे.
भव्य निकाली नागनाथ केसरी कुस्तीचं जंगी मैदान सोमवार दिनांक 25 डिसेंबर रोजी दुपारी 3 वाजता नागनाथ केसरी कुस्ती समिती आणि बहुउद्देशीय मंडळ मोहोळ यांच्या वतीनं ST stand शेजारी नागनाथ विद्यालय व ज्युनियर कॉलेज इथं होणार आहे. यामध्ये 12 कुस्त्या होणार आहेत. प्रथम कुस्ती लोकनेते बाबुराव अण्णा पाटील यांच्या स्मरणार्थ सिनेट सदस्य अजिंक्य राणा पाटील यांच्यातर्फे 2 लाख रुपये आणि चांदीची गदा, महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख विरुद्ध पंजाब केसरी जयप्रीत सिंग. दुसरी कुस्ती 1 लाख रुपये उपमहाराष्ट्र केसरी विकास धोत्रे विरुद्ध सुदेश ठाकूर. भीमराव महाडिक यांच्या स्मरणार्थ भीमा शुगरचे चेअरमन विश्वराज महाडिक आणि उद्योजक रमेश आसबे यांच्यातर्फे तिसरी कुस्ती 1 लाख रुपये अंकुश बंडगर विरुद्ध इब्राहिम शेख. शरद राजाराम साठे यांच्या स्मरणार्थ कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती नागेश राजाराम साठे, तानाजी राजे शंकरराव खताळ यांच्या स्मरणार्थ उद्योजक अक्षय तानाजी राजे खताळ यांच्यातर्फे चौथी कुस्ती सचिन पाटील विरुद्ध प्रदीप ठाकूर 75,000 रुपये, नागनाथ बारसकर यांच्या स्मरणार्थ माजी नगराध्यक्ष रमेश बारसकर आणि युवा उद्योजक नितीन निळे यांच्यातर्फे पाचवी कुस्ती 75,000 रुपये, सहावी कुस्ती 71,000 रुपये, सातवी कुस्ती 45,000 रुपये, आठवी कुस्ती 45,000 रुपये, नववी कुस्ती 41,000 रुपये, तर 50 रुपये ते 1,000 रुपये यांच्या नेमून निकाली कुस्त्या आयोजित करण्यात आल्या आहेत.
25 डिसेंबर 2023 रोजी नागनाथ विद्यालय मोहोळ या ठिकाणी जंगी कुस्त्यांचं मैदान नागनाथ केसरी कुस्ती समिती आणि बहुउद्देशीय मंडळ मोहोळ यांच्या वतीनं आयोजित करण्यात आलेला आहे. या कुस्ती मैदानामध्ये नंबर 1ला कुस्ती होणार आहे. भारतातला नंबर 1चा पैलवान सिकंदर शेख चालू सालचा महाराष्ट्र केसरी आहे आणि अनेकांचे लक्ष त्या सिकंदर शेखकडे आहे. त्याची कुस्ती 1 नंबरला होणार आहे. त्याच्या विरुद्धचा पैलवान आहे जसप्रीत सिंग पंजाब केसरीचा मानकरी आहे. अशी तुफानी कुस्ती घेण्यात आलेली आहे. आणि 2 नंबरला कुस्ती विकास धोत्रे अनेक गदेचा मालक आहे, त्याच्याबरोबर सुदेश ठाकूर हंडे तालीम सांगलीचा पैलवान आहे. अशा अनेक कुस्त्या पोस्टरवरती घेण्यात आलेल्या आहेत. आणि या ठिकाणी मी सर्वांना आवाहन करतोय, कुस्ती शौकीन पैलवान मंडळी, वस्ताद मंडळी, हजारो संख्येनं तुम्ही उपस्थित राहायचं आहे, कारण या कुस्ती मैदानाचं आकर्षण शिकत
या मैदानासाठी पूर्ण महाराष्ट्रातून लोक येत आहेत, वस्ताद मंडळी, पैलवान लोक येतात, त्यांची आम्ही चांगले राहण्याची सोय करत असतो. तर या तरुण वर्गांना मी अशी विनंती करतो की या मैदानासाठी अवश्य आपण येणं गरजेचे आहे. व्यसनाधीन होण्यापेक्षा अशा मैदानामध्ये थोडा वेळ देऊन जर बघितलं तर नक्कीच आपल्या बुद्धीमध्ये, आपल्या विचारामध्ये फरक पडेल. प्रत्येकाच्या घरामध्ये एक तरी पैलवान व्हावा अशी आमची इच्छा आहे.